नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं SD exam या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, थोड्याच दिवसामध्ये म्हणजे लवकरच वनसेवक आणि वनरक्षकाची मोठी जाहिरात येणार आहेत, ज्यामध्ये 14 ते 15 हजार रिक्त पदे असणार आहेत. तर विद्यार्थी मित्र, सध्या वनरक्षक पदाचा तपशील आला आहे. कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत त्या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती समजली आहेत. तसंच विद्यार्थी मित्र, वनसेवकची अजून तरी काही अपडेट नाही, परंतु जशी येईल तशी आपण माहिती देऊ. त्यासाठी विद्यार्थी मित्र, सर्व माहिती आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. विद्यार्थी मित्र, खूप दिवसापासून वनरक्षक आणि वनसेवक जाहिरात येणार अशा वेगवेगळ्या म्हणजे माहिती मिळाली. तसंच जे वनमंत्री आहे गणेश नाईक साहेब यांनीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं की लवकरच जाहिरात सोडणार आम्ही, त्याच्यावर काम चालू आहे, आकृतीबंध तयार झाला आहेत, असे वेगवेगळ्या. तर विद्यार्थी मित्र, जाहिरात नेमकं कधी येणार? बऱ्याच विद्यार्थ्यांची विचारणा असते की जाहिरात आली का, कधी येणार वगैरे. तर 100% तुम्हाला सांगतो, जाहिरात येणार आहेत. नगर परिषद गट क आणि ड जवळजवळ 2023 ते 24पासून असंच म्हणलं जात होतं, पुढच्या महिन्यात जाहिरात येणार, 6 महिन्यांनी जाहिरात येणार, 2 महिन्यांनी जाहिरात येणार, परंतु जाहिरात आत्तापर्यंत आली नाही अद्याप. परंतु विद्यार्थी मित्र, काल मागच्या महिन्यामध्ये त्यांनी डायरेक्ट जाहिरात कधी येणार, त्यानंतर पेपर कधी होणार, निकाल कधी लागणार याचा संपूर्ण शेड्यूल सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही तयार राहा, कधीही त्यांचं शेड्यूल येऊ शकतं. त्यामध्ये जाहिरात, पेपर कधी होणार, ग्राउंड कधी होणार, हे सगळं अपडेट ते देतील. त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. आणि अचानक कधीही जाहिरात येऊ शकते, त्याच्यामध्ये पुढच्या हप्त्यात येईन, पुढच्या महिन्यात सुद्धा येऊ शकते किंवा एखाद्या 1.5 महिन्याचा 2 महिन्याचा कालावधी लागू शकतोय. त्यामुळे तुमची तयारी परिपूर्ण असू द्या. जेव्हा पण जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला 100% सिलेक्शन मिळवता येईल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं कार्य असू द्या, म्हणजे काम असू द्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, कोणत्या विभागात किती जागा रिक्त आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर चंद्रपूर 43 जागा रिक्त आहेत, तुम्ही बघू शकता एकूण रिक्त पदे. त्यानंतर गडचिरोली वनरक्षकाचे 104 पदं रिक्त आहेत. नागपूर 96 रिक्त पदे आहेत. त्याच्यानंतर अमरावती सर्वात जास्त 221 पदे रिक्त आहेत अमरावती विभागात. यवतमाळ 67, त्यानंतर प्रमुवंश म्हणजे 1 रिक्त पदं. त्यानंतर विद्यार्थी मित्र, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे 8 रिक्त पदे नाशिकला आहेत. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद 33 रिक्त पदे, ठाणे 130 रिक्त पदे, त्याच्यानंतर कोल्हापूर 39 रिक्त पदे आणि धुळे सगळ्यात जास्त 219 आणि अमरावती 221. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, जवळजवळ हे 450 ते 500-600 पदं निघत आहेत. तसंच विद्यार्थी मित्र, यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे भरायची अजून बाकी आहेत, त्याचा लवकरच तपशील येणार आहेत. जवळजवळ 1,500 पदाची असणार आहेत ही वनरक्षक भरती आणि जवळजवळ 11,500 ते 12,000 वनसेवक पदे भरली जाणार, अशी एकूण 14,000 ते 15,000 रिक्त पदे टोटल भरली जाणार आहेत. विद्यार्थी मित्र, ही जाहिरात साधारणतः तरी आपल्याला शक्यता आहे की पुढच्या 8 दिवसामध्ये येण्याची दाट शक्यता आहे, कारण की आता सध्या आकृतीबंध वगैरे सध्या तयार झाला आहेत, लवकरच जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता दाट आहे. तर विद्यार्थी मित्र, तुम्ही चांगली तयारी करा. तसंच वनसेवक आणि वनरक्षक पदाच्या GK आणि GS तुमचं विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी ही PDF तयार केली आहे. PDFमध्ये 1,500 ते 2,000 प्रश्नाचा मी समावेश केला आहे, ज्यामध्ये वन विभागाशी संबंधित प्रश्न आहेत, त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज, चालू घडामोडी, त्यानंतर मराठी व्याकरण, तसंच विद्यार्थी मित्र इतर जे महत्त्वाचे घटक आहे ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात त्या सगळ्यांचा मी समावेश करत जवळजवळ 1500 ते 2000 प्रश्नाचा यामध्ये समावेश केला आहे. तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर ही प्रत्येकाने ही PDF आताच घेऊन टाका. रिव्हिजनसाठी वरदान PDF ठरणार आहेत आणि याची किंमत फक्त आणि फक्त आपण 40 रुपये ठेवली आहेत. जोपर्यंत वनसेवकाचे वनरक्षकाचे पेपर होत नाही तोपर्यंत आपण या PDF बरोबर तुम्हाला वेळोवेळी चालू घडामोडीचे अपडेट देत राहणार आहे. तसंच महत्त्वाच्या नोट्स, इंग्लिशचे व्हॅकॅबलरी, इतरही महत्त्वाच्या नोट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहणार आहे. त्यामुळं आत्ताच विद्यार्थी मित्र प्रत्येकाने ही PDF लगेच घेऊन टाका. फक्त आणि फक्त किंमत 40 रुपये, लय मोठी गोष्ट नाही विद्यार्थी मित्र, परंतु तुम्हाला रिव्हिजनला वरदान ठरणार आहे. 100% प्रत्येकाने एकदा हे रिव्हिजन देऊन टाका आणि मग पेपर परीक्षेची तुम्ही म्हणजे 100% तुम्हाला याचा फायदा होणार. आत्तापर्यंत जवळजवळ 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी घेतली. 40 रुपयामध्ये विद्यार्थी मित्र इतकं भारी मटेरियल तुम्हाला कुठंच भेटणार नाही आणि जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत तुम्हाला या PDF जो घेईन त्याला मी पूर्णपणे नोट्स, त्यानंतर अपडेट, त्यानंतर रिक्त जागेची माहिती, तसंच तुमचे जे पण काही प्रश्न असेल त्याच्यावर मी समाधान, तसंच विद्यार्थी मित्र तुम्हाला चालू घडामोडीच्या नोट्स हे सगळं देत राहणार आहे. त्यामुळे 40 रुपयामध्ये तुम्हाला इतकं मोठं मटेरियल कुठंच मिळणार नाही. आत्ताच घेऊन टाका, लगेच या नंबरवर मेसेज करा विद्यार्थी मित्र आणि लगेच ही PDF घेऊन टाका. 100% तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार आहेत. तसंच विद्यार्थी मित्र वनरक्षक आणि वनसेवकाचे जवळजवळ 14,000 पदे आणि वन महामंडळाचे जवळजवळ 2000 पदे असे 16,000 ते 17,000 पदासाठी पुढील काळामध्ये भरती येत आहे. त्यामुळे या PDFचा 100% 1000% तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे आत्ताची PDF घेऊन टाका, लगेच मला मेसेज करा विद्यार्थी मित्र व्हॉट्सअपवर, नाहीतर टेलिग्राम चॅनल लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर जा, तिथून तुम्हाला कसं घ्यायचं काय घ्यायचं सगळं समजेल. त्याच्यामुळे लगेच घेऊन टाका विद्यार्थी मित्र, फक्त आणि फक्त 40 रुपयामध्ये इतकं मोठं मटेरियल कुठंच भेटणार नाही, लगेच घ्या.